तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असं तयार झालेला आपला व्हेज पुलाव. तर असा वेगळ्या पद्धतीचा रायता आणि पुलाव एकदा नक्की करून बघा. तुम्हाला कसं माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून मला नक्की सांगा आणि एकदा बनवून बघा. तर वेळ न घालवता रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे तुमचं स्वागत आहे माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलवर आणि आज आपण बनवणार आहोत व्हेज पुलाव आणि रायता. आणि नवीन वर्षाचा आज पहिला दिवस आहे, तर तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
तर त्याच्यासाठी इथे मी सगळं साहित्य घेतलेलं आहे. इथे तांदूळ मी धुवून घेतलेले आहेत दोन ते तीन पाण्यात स्वच्छ. नाही ते त्याच्यासाठी लागणार आहे ते दोन मोठे साईजचे टोमॅटो कट करून घेतलेले आहेत दोन. नंतर थोडंसं गाजर उभट कापून घेतलेला आहे. फरसबीच्या शेंगांची शेंगा आहेत त्या कट करून घेतल्या. थोडीशी फ्लावर स्वच्छ अशी गरम पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि मटर आणि एक बटाटा आहे. आणि तसंच इथे आपण खडा मसाला घेतलेला आहे. इथे दालचिनीचे दोन तुकडे घेतलेले आहेत, दोन काळी वेलच्या आहेत, तीन हिरव्या वेलच्या, थोडेसे लवंग आहेत, मिरी आणि सोप आहे. तर हे आपण थोडंसं
परतून घेऊया. आणि त्यासाठी इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि व्यवस्थित आपण हा खडा मसाला परतून घेणार आहोत. आणि खलबत्त्यामध्ये मी टेचून घेणार आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही मिक्सरमधनं पण हे फिरून घेऊ शकता.
तर इथे वेळ न घालवता रेसिपीला आपण सुरुवात करणार आहोत. इथे मी मोठी कढई ठेवलेली आहे गॅस गॅसवर आणि त्याच्यामध्ये आपण आधी तेल टाकून घेणार आहोत. मी इथे दोन ते तीन पळी इतकं तेल टाकते, कारण तेल थोडं जास्त टाकलं की आपली जी व्हेज पुलाव आहे तो एकदम मस्त असा होईल, सुटा सुटा होईल आणि शायनिंग येईल त्याला. तर आपण इथे त्याच्यात टाकण्यासाठी तीन तमालपत्र घेतलेले आहेत, ते टाकणार आहोत. आणि दोन चक्री फुलं आहेत ते टाकायचं आहे. आणि थोडंसं आपण जिरा टाकणार आहोत आणि
छान परतून घेणार आहोत व्यवस्थित असं.
आता जिरा आणि तेजपत्ता फ्राय झालेला आहे. तर इथे मी उभट दोन मोठे कांदे चीर कट करून घेतलेले आहेत, ते टाकून घेऊया. आणि यांना पण थोडासा आपल्याला परतून घ्यायचा आहे. जास्त गोल्डन कलर करायचा नाहीये त्याचा, थोडंसं परतून घ्यायचा आहे आपल्याला. आतापर्यंत तुम्ही भरपूर वेळा व्हेज पुलाव बनवलेला असेल, पण आता ह्या पद्धतीने एकदा बनवून बघा.
इतका सुपर होतो. आज जरा वेगळ्या पद्धतीचा मी व्हेज पुलाव बनवत आहे. कांदा फ्राय होतो तोपर्यंत आपण हा आपण जो घेतलेला आहे त्याला थोडासा रफली असा टेचून घेऊ, म्हणजे तो अखंड असा आपल्या दाताखाली येणार नाहीये. मिक्स पण आपल्या पुलावमध्ये मिक्स पण होईल आणि त्याचा सुगंध पण याच्यामध्ये राहील सगळ्या पुलावमध्ये. तसं व्यवस्थित त्याला. तर इथे कांदा थोडासा परतून झालेला आहे. तर आपण लगेचच त्याच्यामध्ये जे खडा मसाला जो टेचून घेतलेला आहे तो टाकून घेणार आहोत. त्याला पण असं व्यवस्थित आपण परतून घेणार आहोत. इथे मी एक हिरवी मिरची घेतलेली आहे, ती पण टाकते, कारण मिरचीचा फ्लेवर आपल्या पुलावमध्ये मस्त येईल. आणि याला असं व्यवस्थित आपण पुन्हा थोडासा परतून घेणार आहोत. तर हे व्यवस्थित परतून झालंय. तर आपण याच्यामध्ये मी हे अद्रक, लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट बनवलेली आहे थोडीशी अशी रफलीच, तर ती टाकून आपण घ्यायची आहे आणि तिला पण व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये लगेचच आपण थोडेसे काजू घेतलेले आहेत, तुम्हाला स्किप करायचे असतील तरी चालेल, नसेल टाक. आणि यांना छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे, थोडासा गोल्डन कलर पर होईपर्यंत. मी आज थोडी वेगळ्या पद्धतीने ही व्हेज पुलाव बनवत आहे. तर हे आता परतून झालंय, तर आपण मसाले टाकून घेऊया. इथे मी दोन ते अडीच चमच इतकं लाल तिखट घरचा मसाला टाकून घेतेय. लगेचच एक चमच भर जिरा धनापूड, आपण जिरा फोडणीला टाकलेला आहे, अर्धा चमच पुन्हा जिरा पूड टाकूया. एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा आपल्याला काश्मीरी मिरची पूड टाकायची आहे, कारण व्हेज पुलावला छान रंग येण्यासाठी. आणि ते एक चमचा इतकं मी हळद टाकलेली आहे. तसंच चवीनुसार आपल्याला चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. तर इथे एक ते दीड चमच इतकं मी मीठ टाकलेलं आहे आणि याला सगळं आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. असं मसाला छान परतून झाला की थोडी वेगळीच टेस्ट येते. तर व्यवस्थित परतून झालंय आणि गॅसची फ्लेम मी मीडियमच ठेवलेली आहे. आता याच्यामध्ये मी दोन थोडेसे मोठ्याच साईजचे टोमॅटो कट केलेले आहेत, ते टाकून घेणार आहोत. आणि त्यांना पण असं सगळं व्यवस्थित मिक्स करायचं. आता आपण याच्यामध्ये मीठ टाकलाय म्हणजे टोमॅटो आणि हे छान असे शिजून निघतील, कारण पाणी सुटेल टोमॅटोना.
आता मी गॅसची फ्लेम थोडी मोठी करून घेतलेली आहे आणि आपण जो अद्रक लसूण पेस्ट टाकलेला आहे त्याच्यात थोडंसं पाणी टाकून मी याच्यात पाणी टाकून घेते. म्हणजे आपले मसाले छान शिजले जातील. बघा, म्हणजे मसाले जळणार नाहीये. तर आता याच्या आपण गॅसची फ्लेम आता एकदम बारीक करून ठेवायची आहे आणि यांना साईडला तेल सुटेपर्यंत शिजून घेणार आहोत. इथे झाकण ठेवून इथं पाच मिनिटं झाली आहेत, आपण झाकण उघडून बघूया. एकदम मस्त तुम्ही पाहू शकता छान असा रंग आणि टोमॅटो पण थोडे नरम झालेले आहेत, कारण मी असेच मोठेच टोमॅटो कट केलेले होते, पण ते छान शिजले आहेत. हे बघा, आता आपण याच्यामध्ये आपण ज्या भाज्या घेतलेल्या आहेत व्हेज पुलावसाठी तर ते टाकून घेऊया. इथे मी आधी बटाटे टाकतेय आणि तुम्हाला व्हेज पुलावसाठी जर बासमती तांदूळ घ्यायचे असतील तर तुम्ही घेऊ शकता. मी घरा घरात असलेलेच तांदूळ घेतलेले आहेत. इथे मी बटाटे, गाजर, मटर, फ्लावर आणि फरसबी. तुम्हाला एवढ्या सगळ्या भाज्या नसतील टाकायच्या, नाही टाकल्या तरी चालेल. आणि याला आपण छान असं जरा परतून घेणार आहोत मस्त असं. एकदा ह्या पद्धतीने जर तुम्ही व्हेज पुलाव हा बनवला तर तुम्ही बाकी दुसऱ्या कोणत्याच पद्धतीने बनवणार नाही, ह्याच पद्धतीने बनवणार. इतका मस्त हा व्हेज पुलाव होतोय. आणि इथपर्यंत व्हिडिओ बघितले तर लगेचच माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नंतर व्हिडिओ बघण्याच्या ह्याच्यात विसरून जाल. तर इथे आपण पुन्हा त्यांना पाच मिनिटं वाफेवरच थोडा शिजून घेणार आहोत. इथे पाच मिनिटं झाली आहेत, आपण झाकण काढूया. तर बऱ्यापैकी आपली भाज्या परतून झालेल्या आहेत, कारण त्यांना थोडंसं साईडला तेल सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये जे तांदूळ धुवून साईडला ठेवले होते ते टाकून घेणार आहोत. तुम्हाला ज जितकं माणसांसाठी बनवायचं असेल तेवढं तुम्ही तांदूळ आणि या भाज्या घेऊन बनवू शकता. पाहिजे तर याच्यातलाच थोडा प्रमाण कमी करून तुम्ही बनवून घेऊ शकता. त्याला पण छान आपल्याला असं परतून घ्यायचं आहे.
आणि भाज्या शिजल्यानंतर थोड्या कमी होऊन जातात. आणि पुन्हा याच्यामध्ये मी एक मोठा टोमॅटो कट केलेला आहे, तो पण टाकून घेते, म्हणजे आपल्या व्हेज पुलावला मस्त रंग येईल. गॅसची फ्लेम मोठी करून ना सगळं व्यवस्थित असं परतून घ्यायचं आपल्याला. असं सगळं व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. मी इथे अडीच ग्लासच पाणी टाकलेलं आहे. सगळं व्यवस्थित मिक्स केलंय. आता मी थोडंसं मीठ चेक करते. आपण असं पाणी टाकल्यानंतर थोडंसं मीठ चेक करून घेऊ शकता. मीठ थोडं कमी आहे, टाकून घेऊया. मी इथे अजून अर्धा चमच इतकं मीठ टाकून घेतलंय. आता हे छान असं आपल्याला मिक्स करून आणि झाकण देऊन आपण दहा ते पंधरा मिनिटासाठी ठेवणार आहोत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही कुकरमध्ये पण बनवू शकता. कुकरमध्ये तीन ते तीन शिट्ट्या घेऊन ना बंद करून घेऊ शकता. तर मी ह्या कढईमध्येच बनवायला घेतलेला आहे. तर इथे मी आता दहा मिनिटासाठी ठेवते. दहा मिनिटानंतर आपण चेक करूया. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे. आपला तिकडं व्हेज पुलाव होतो, तर तोपर्यंत आपण आज व्हेज पुलाव सोबत खाण्यासाठी रायता बनवणार आहोत. आज वेगळ्या पद्धतीचा मी रायता बनवणार आहे. तर इथे मी लाल भोपळा घेतलेला आहे थोडासा तुकडा, आणि त्याला हे फोक किंवा सुरी वगैरे असं टाकून त्याला आपण थोडासा भाजून घेणार आहोत गॅसवर. तसं डायरेक्टली त्याला असं भाजून घ्यायचं. आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचा बटन दाबा आणि खरोखर जर व्हिडिओ आवडली तर एक लाईक नक्कीच करा आणि तुमच्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा. इथं भोपळा आपला व्यवस्थित भाजून झालेला आहे. तर मी गॅस बंद करते आणि याला थंड करत ठेवते. इथे दहा मिनिटं झाली आहेत, आपण एकदा चेक करूया. छान अशी पुलावला उकळी आलेली आहे. आता आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करू, नाही तर काय होईल, फक्त या भाज्याच वरवर राहतील ना, सगळं मिक्स होणार नाही व्यवस्थित. तसं सगळं मिक्स करून पुन्हा आपण याला दहा मिनिटासाठी ठेवूया. इथे दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत. मी गॅस बंद करते आणि आपण बघूया. एकदम सुपर असा आपला हा व्हेज पुलाव तयार आहे. आपण पाहू शकता एकदम मस्त असा आणि कलर पण खूप सुंदर आलेला आहे आणि सुगंध तर अप्रतिम येतोय.
हा बघा, मस्त असा तयार झालेला आहे. तर आपण लगेचच तो सर्व करणार नाही.
तर आपण या व्हेजला असंच दहा मिनटं झाकण देऊन ठेवूया आणि तोपर्यंत आपण या व्हेज पुलावसोबत खाण्यासाठी जो रायता बनवणार आहोत त्याची तयारी करून घेऊया. आणि आज मी वेगळ्या पद्धतीचा रायता बनवणार आहे.
या भोपळा किती शिजलाय तुम्ही पाहू शकता. हा बघा, आणि भाजल्यानेच तो पूर्ण शिजून गेलेला आहे. आता आपण त्याची वरची साल काढून ते इथे आपण जो हा भोपळा आहे हा आलं किस किसण्याच्या किसणीमध्ये त्याला थोडासा किसून घ्यायचं, ग्रेट करून घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही हा रायता बनवला तर कोणी ओळखणारही नाही आहे की कसला रायता बनवला, इतका सुपर होतोय. आणि जर तुमच्या घरी कधी अचानक अशी पाहुणी वगैरे येतात तेव्हा तुम्ही असा बेत करू शकता व्हेज पुलाव आणि हा भोपळ्याचा रायता. तर इतका मस्त होतो, चवीला खूप अफलातून लागतोय. या भोपळ्याचा पूर्ण फ्लेवर त्याच्यामध्ये उतरतोय. आता रायता तर आपण काकडी, गाजर, बीट याचा नेहमीच बनवतोय, पण आज जरा थोडा वेगळ्या पद्धतीचा मी हा रायता बनवत आहे. तर इथे मी पूर्ण हा किसून घेते. तर हा भोपळा आपला पूर्ण छान असा किसून झालेला आहे. आता याच्यामध्ये मी चॉप केलेला कांदा टाकून घेते. एक मीडियम साईजचा कांदा कट करून घेतलेला, थोडीशी कोथिंबीर कट करून घेतलेली आहे, एक मोठ्या साईजचा टोमॅटो कट केलेला आहे आणि थोडा स्पायसी व्हावा म्हणून थोडीशी एक मिरची घेतलेली आहे. आणि हे सगळं आपल्याला ह्याच्यात व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी रायता बनवण्यासाठी दही घेते. दही मी घरीच बनवते. तर आपल्याला पाहिजे तेवढी दही आपण त्याच्यात टाकण्यासाठी घेऊ शकता. आणि दही तुम्हाला किती पातळ जाड पाहिजे तशी तुम्ही करून घ्यायची आहे. हिला थोडीशी आपण फेटून घेऊया. छान फेटून झालेली आहे. आपण याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आणि एक दोन थेंब मी केवडा इसेस टाकते. नाही टाकलं तरी चालेल. आणि आपण जी ही दही फेटून घेतलेली आहे ती लगेचच त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि छान असं याच्यामध्ये आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे.
ह्याच्यात थोडासा किंचितसा या दहीच्या वाटीमध्ये मी पाणी टाकून तो टाकून घेतलेला आहे. तुम्हाला कसं जाड पातळ पाहिजे तसं तुम्ही करून घ्यायचं आहे.
आणि आत्ता आपण या रायत्याला जिरा आणि हिंग याची फोडणी देणार आहोत.
देणार आहोत आपण त्याला एक मस्त तडका.
असा रायता तुम्ही कधी बनवला आहे का, मला कमेंट करून नक्की सांगा.
तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असा आपला हा रायता तयार आहे. तर आपण आता काढून घेऊया. इथे आपला व्हेज पुलाव तयार झालेला आहे.
तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम सुपर असा आपला व्हेज पुलाव तयार झालेला आहे आणि त्याचा सुगंध पण जबरदस्त येतोय. आणि त्याच्यासोबत आपण एक वेगळ्या पद्धतीचा असा रायता पण बनवलेला आहे सुपर. आणि याचा तुम्ही रंग पण बघू शकता किती मस्त आलेला आहे.
इथे मस्त असा आपला गरमागरम व्हेज पुलाव आणि त्याच्यासोबत खायला भोपळ्याचा रायता. तर एकदा नक्की करून बघा आणि चवीला पण इतका सुपर आहे. तुम्ही बघू शकता त्याचा कलर वगैरे किती मस्त आलेला आहे.
आणि तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ही
नक्की सांगा. आणि तुम्ही पण जर ह्याच पद्धतीने जर बनवत असाल तेही मला कमेंटमध्ये सांगा. तर एकदा नक्की करून बघा. आणि जर रेसिपी माझ्या आवडली असेल तर माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचा बटन दाबा, जेणेकरून माझी नवीन रेसिपी आली तर त्याचं नोटिफिकेशन लगेचच तुम्हाला भेटत जाईल. आणि आवडला तर एक लाईक नक्कीच करा आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रपरिवारांमध्ये शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा. तर आम्ही खातोय व्हेज पुलाव आणि रायता.